तर मित्रांनो, आपण आता आलोय नियम क्रमांक रूल नंबर 3. तुम्हाला बाहेरचे खाद्यपदार्थ संपूर्ण बंद करायचे. खाऊन घ्या, जोपर्यंत रूल फॉलो होत नाही तोपर्यंत खाऊन घ्या. जे खायचं आहे, पाणीपुरी खा, पिझ्झा खा, KFC खा, चिकन खा, चायनीज खा, नूडल्स खा, खा, तुम्हाला काय खायचं ते खा. परंतु जेव्हा तुम्ही 1 तारखेपासून, जेव्हा आज म्हणजे समजा आज 3 ऑगस्ट आहे, 4 ऑगस्टपासून 5 तुम्ही तारीख डिसाईड करा, त्याच्या आधी खाऊन घ्या. पाणीपुरी खावा, सगळं खावा, तुम्हाला जे जे खायचं ते खा. परंतु त्याच्यानंतर मात्र तुम्हाला एक सिंगल चिप्ससुद्धा खाता येणार नाही. म्हणजे नियम 21 दिवस स्ट्रिक्टली फॉलो करायचे, स्ट्रिक्टली फॉलो करायचे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि म्हणून नियम क्रमांक 3 आहे बाहेरचे खाद्यपदार्थ बंद करणे. जंक फूड जे आहे, पिझ्झा, बर्गर, KFC, आउटडोअरला एमर्जन्सी असेल, समजा तुम्ही गेलात गोव्याला, तुमचं घर सोडलं, तुमचं लोकेशन सोडलं, कोणी लोक पोरं म्हणजे हॉस्टेलला राहतात, कोणी मुलं बाहेर राहतात, हॉटेलला कुठे गेले, शूटला गेले, what ever, म्हणजे काही कामानिमित्तानं तुम्ही गेले तर तुम्ही खा. तिकडे पण तुम्हाला ऑप्शन मी देऊ शकतो. डाईटचा सुद्धा एक चार्ट मी बनवणार आहे आणि तो सुद्धा तुम्हाला PDFच्या स्वरूपामध्ये इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर बाहेरचे जेही पदार्थ आहे ते कसे बनवतात, मी हॉटेलमध्ये काम केलं आहे, स्टीवर्डपासून वेटरपासून तर मॅनेजरपर्यंत मी काम केले. आम्हाला माहीत आहे कशी ग्रेव्ही बनते, कशा प्रकारे इडली आम्ही कसे कसे 2-2 3-3 दिवसाची फ्रीजमध्ये ठेवून पाण्यात बुडवून लोकांना द्यायचं. सो सांगायचं तात्पर्य असं की जे रिअलिटी आहे ती समाजापर्यंत पोहोचली पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, यूथपर्यंत पोहोचली पाहिजे. हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. व्यसन फक्त बौद्ध समाजाला नाही आहे, व्यसन भारताच्या प्रत्येक यूथला आहे. व्यसन हे भारतीय समाजाला लागलेली कीड आहे. व्यसन हे भारताच्या जनरेशनला लागलेला एक रोग आहे आणि याच्यातून मुक्त हे झाले पाहिजे. यासाठी मी प्रामाणिकपणे अंतःकरणातून स्वतः ॲडिक्टेड होतो. I was addicted with many other things. आणि मी त्याच्यातून बाहेर निघलो माझ्या प्रयत्नाने. नाही तर कोणी देव आला ना कोणी मला गुरु आला ना कोणी मला सांगितलं. माझं मोटिवेशन मी स्वतः होतो. मी त्याच्यातून बाहेर निघलो. माझे ॲडिक्शन जवळपास 15 वर्ष 20 वर्षाचं माझं ॲडिक्शन होतं. त्या ॲडिक्शनमधून मी जर बाहेर निघू शकतो तर तुम्हीही निघू शकता. मी जर ती सवय सोडू शकतो 15-20 वर्ष करून तर तुम्ही सुद्धा सोडू शकता. म्हणून मला सांगायचं आहे की रूल नंबर 3 व्यसनमुक्तीचा आणि यशस्वी होण्याचा नियम क्रमांक 3 आहे, तो म्हणजे बाहेरचं खाणं बंद करा. जे काही तुम्हाला एमर्जन्सी असेल तरच खा, त्याच्याला ऑप्शन मिळू शकतं. आपण कुठं बाहेर गेलो, एखादं चांगलं मेस बघा, तिकडे चपाती भाजी खा. तुम्ही जे चायनीज खाता, तुम्ही जे KFC burger खाता, तुम्ही जे पिझ्झा खाता, त्याच्यामध्ये किती कॅलरीज असतात, त्याच्यामध्ये मैद्याचं प्रमाण किती असतं, जे वडापाव खातो, भजे खातो, त्याचं प्रमाण किती आहे, त्या कॅलरीज किती आहे, त्याच्यामध्ये कोणतं ऑइल ते लोक वापरतात काय माहिती, आतमध्ये किचनमध्ये व्यवस्था कशी आहे काय माहिती. अनेक हॉटेल्समध्ये, अनेक नॉनव्हेज हॉटेल्समध्ये लोकांनी माकडं कापू कापू लोकांना खाऊ घातलेलं आहे. ही वास्तविकता आहे. कुत्रे कापलेले आहेत, माकडं कापलेले आहेत आणि त्याचं मटण लोकांना खाऊ घातलंय. पूर्ण पेपर आउट झालेला आहे. म्हणजे किचनमध्ये हे लोक काय खायला घालतात आपल्याला समजत नाही. आणि म्हणून बाहेरचे खाद्यपदार्थ एमर्जन्सी असेल, मजबुरी असेल तरच खावा, अन्यथा खाऊ नका. त्याच्यामध्ये तुम्हाला सोबत ड्रायफ्रूट कॅरी करता येते, तुम्ही ज्यूस घेऊ शकता, तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, तुम्ही फ्रूटचा सलाद घेऊ शकता, तुम्ही दाल खिचडी घेऊ शकता. हॉटेलमध्ये सुद्धा हेल्दी डाईटचे ऑप्शन आहेत, परंतु आम्हाला चटपटा खायची सवय लागली असते. आम्हाला पाहिजे चायनीज, नूडल्स, लॉलीपॉप, आम्हाला पाहिजे वेफर्स, आम्हाला पाहिजे पिझ्झा, बर्गर, KFC, हे ते. महिन्यातून एखाद्या वेळेस ठीक आहे की भंतेजी मग जिंदगीमध्ये काय एन्जॉय बा, एखाद्या वेळेस तर खाल्लं पाहिजे बा, तर खावा ना. महिन्यातून एखाद्या वेळेस खा. 30 दिवस पूर्ण झाले की एखादा दिवस काढा, पिझ्झा खा, बर्गर खा, KFC खा, पाणीपुरी खा, एक दिवस खा. तुम्ही म्हणाल आठवड्यातनं 2-3दा खातोय, आतमध्ये शरीरामध्ये काय हालत होते, आतड्यांची काय हालत होते तुम्हाला माहीत आहे? हे शरीरावर स्किन आपली एवढी एवढी सेन्सिटिव्ह आपली स्किन असते, या स्किनला काय झालं की लगेच प्रॉब्लेम होतो, आपल्याला किती स्किनचे आजार होतात. परंतु आतमधून आतड्या किती नाजूक असतात, तुम्ही कधी विचार केला हा घसा किती नाजूक असतो, ह्या आतड्या पोट कधी विचार केला याचा? तर ते बाहेरच्या याच्यामध्ये काय टाकतात, अजिनोमोटो, चायनीजमध्ये अजिनोमोटो टाकतात, आपल्याला माहीत नाही राहत की बाहेरच्या पदार्थामध्ये ते लोक काय यूज करतात. आणि म्हणून मित्रांनो हा जो नियम आहे हा स्ट्रिक्टली फॉलो करा. नियम क्रमांक 3, बाहेरचे पदार्थ खाणे, जंक फूड, ऑइली पदार्थ टाळा. घरी पण पापड फापड असेल ते बंद करा. नियम क्रमांक 4, व्यसनमुक्तीचा, सक्सेसचा आणि हेल्दी लाईफस्टाईलचा आपण याला म्हणूया. नियम क्रमांक 4 आहे घरी बनवलेले जेवण घेणे. तुम्हाला पूर्ण मी अभ्यास करून पूर्ण चार्ट बनवतोय, डाईटचा चार्ट बनवतोय. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी चार्ट बनवतोय आणि ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांच्यासाठी चार्ट बनवतो. मित्रांनो 2023मध्ये माझं वजन होतं 75 किलो, 75. हे जे माझं जे दिसतं ना कर्व वगैरे तुम्हाला शेप हा सगळा, हा पूर्ण गोल होतो, मी गोल मोटोल. आणि हे मी जवळपास 3 महिन्याच्या कालावधीमध्ये मी 75वरून फक्त 60वर आलो, म्हणजे 15 किलो 3 महिन्यामध्ये. अनबिलिव्हेबल ज्याला ट्रान्सफॉर्मेशन म्हणतात ते मी केलेलं आहे. त्याच्यामध्ये डाईट अत्यंत महत्त्वाचं. मी म्हणतो की 50% वर्कआउट आणि 50% is diet, 50% आहार आणि 50% व्यायाम. आणि तेव्हाच तुम्ही तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला तुम्ही काहीतरी अचीव करू शकता, काहीतरी एक गोल सेट करू शकता. आणि त्याचं तुम्हाला काही जरी करायचं असेल ना तर तुम्हाला डेडिकेशन द्यावं लागेल मित्रांनो. हार्डवर्क करा, कंटिन्युटी is very important, सातत्यता आणि हार्डवर्क. हार्डवर्क म्हणजे खूपच हार्डवर्क. आणि म्हणून हे जे घरी बनवलेलं जे आपल्याला खायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इच्छा होईल बाहेरचं खायची, परंतु घरचा डाईट तुम्हाला घ्यायचा आहे. आणि डाईट काय घ्यायचा आहे, भाजी, चपाती, भाकरी, दही, व्हेज, नॉनव्हेज, कडधान्य, पालेभाज्या, त्याचा संपूर्ण तक्ता सारणी मी तयार करतोय आणि ती PDFच्या माध्यमातून तुम्हाला अवेलेबल होणार आहे. मला इंस्टाग्रामवरला Bhante Kashyap Lee हा माझा ID इंस्टाग्रामला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास, कंटेंट आवडल्यास फॉलो करा. आणि 8983736535 हा माझा नंबर आहे जो स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय, तो सेव्ह करून घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा. म्हणजे PDF पाठवा, तुमचं नाव पाठवा, तुमचं गाव पाठवा, तुमचा तालुका आणि जिल्हा, आणि भंते मला PDF send करा. वजन वाढवायची, वजन कमी करायची, व्यसनातून मुक्त व्हायची, हॅपी लाईफ जगायची, आपल्याकडं मी डिझाईन केलेल्या ह्या PDFs आहेत ज्या मी स्वतः बनवतोय, त्याच्यावर अभ्यास करतोय. तर हा नियम क्रमांक चौथा आहे की घरचं खायचं आहे, जे असेल ते भाजी भाकर, चटणी भाकर, घरचं लय बेस्ट.
मी वयाच्या 14 वर्षापासून घर सोडलं, बाहेर हॉस्टेलला राहिलो, संन्यासी झालो, भिक्षू झालो. माझ्या तर नशिबात जास्त घरचं मिळालं नाही मला, परंतु तुम्ही घरी आहात, आई आहे, वडील आहे, भाऊ बहिणी आहेत, तुम्ही फॅमिलीसोबत राहता, नक्की घरचं जेवण करा. कधी वाटलंच, कधी इच्छा झाली तरच फॅमिलीबरोबर महिन्यातून एखाद्या वेळेसच बाहेरचं तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर नियम क्रमांक 5 अत्यंत महत्त्वाचा, ज्याच्यामुळे संपूर्ण दुनिया एकतर वर जाणार आहे, म्हणजे एकदम प्रगती करणार आहे, आणि एक म्हणजे अधोगतीला जाणार आहे. पूर्ण दुनिया ही नष्ट होणार आहे. मनुष्य नष्ट झालेला आहे, माणूस ऑलमोस्ट नष्ट झालेला आहे, संपलेला आहे तो ह्या सोशल मीडियामुळे. म्हणून नियम क्रमांक 5 अत्यंत महत्त्वाचा आहे, that is a social media. हा सोशल मीडिया तुम्हाला 21 दिवस बंद करायचा मित्रांनो. मला मान्य आहे, हे तुम्ही बघताय माझा व्हिडिओ हा सोशल मीडियावरच बघताय, त्याबद्दल दुमत नाही. याचे ॲडव्हान्टेज पण आहेत आणि डिसॲडव्हान्टेज पण आहेत. हे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडिया ॲप्स याचे ॲडव्हान्टेज आहे, मान्य आहे, विशेष नाही, कारण आपण जगताशी, बाह्य जगताशी कनेक्ट होतो. तुम्हाला मला काही शिकायचं असेल एडिटिंग वगैरे किंवा काही एखादी आयडिओलॉजी एखादं, तर मी लगेच गुगलला बघतो, यूट्यूबला बघतो, मान्य आहे, चांगल्या गोष्टी शिकतात, परंतु त्याचा अतिरेक किती होतोय. मी अक्षरशः दीड दीड दोन दोन वर्षाचे मुलं बघितले जे आई वडील त्यांना घास भरवतात आणि ते तसे खात नाही म्हणून त्यांच्या हाती मोबाईल देतात आणि ते लेकरं असे त्या कार्टून बघतात आणि आई वडील त्यांच्या तोंडामध्ये ते जे अन्न कुचकत असतात, भरवत असतात आणि ते खात असतात. त्यांचं त्या खाण्याकडे लक्ष नसतं. लहान लहान मुलं मोबाईलशी ॲडिक्टेड आहेत. PUBG नावाचा गेम निघाला 2016-17चा काही कालावधी आहे बहुतेक. I was addicted with PUBG. अक्षरशः जॉबला असताना, फर्स्ट क्राय कंपनीमध्ये जॉबला असताना जॉबची ते QC डिपार्टमेंटची PC सोडून मी टॉयलेटमध्ये जाऊन अर्धा अर्धा घंटा PUBG खेळलेलो आहे, एक एक तास PUBG खेळलेलो आहे. रात्री 10-11ला सुरू करायचो आम्ही, तर सकाळच्या आजांची आवाज मला यायची, एवढा PUBG मी खेळलेलो आहे. ते ॲडिक्शन एक वेळ मला असं समजलं की आपलं खूप ॲडिक्शन होतंय. दिवसा ढवळ्या मला सगळं ते ॲरेना मॅप असतो एक, ते सगळा तसा मॅपच सॅनॉकसारखा एक मॅप असतो, तो मॅपच दिसू लागला मला दिवसा पण. गाडी चालवताना असं वाटलं मी PUBGमध्ये आहे, मला असं समजलं आणि तेव्हापासून मी PUBG delete केला. ॲडिक्शन किती भयानक आहे. या सोशल मीडिया, या मोबाईलमुळे माणसं गेम खेळतात. PUBGमुळे रेल्वे पटरीवर खेळत असताना अनेक मुलं चिरडल्या गेले. याची न्यूज सत्य, ही सत्य कहाणी आहे आणि सत्य कथा आहे, म्हणजे रिअलिटी आहे. तर हे मोबाईलचे डिसॲडव्हान्टेज आहे, म्हणजे मोबाईलचे हे दुष्परिणाम आहे मानवी मनावर, मानवी जीवनावर, यूथवर, जनरेशन. आजकालच्या मुलं मुली फक्त सोशल मीडियावर व्हिडिओ बघतात. मित्रांनो, मान्य आहे सोशल मीडिया वाईट नाही, चांगला आहे. आज मी एवढा फेमस झालो किंवा आज मला लोक ओळखतात पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, भारताच्या बाहेरही माझे व्हिडिओ बघतात, हे सोशल मीडियामुळे मान्य आहे. पण त्याचा वापर किती केला पाहिजे, कुठला कंटेंट तुम्ही कन्झ्युम केला पाहिजे, सोशल मीडिया तुम्हाला काय देतो, हे इंस्टाग्राम, फेसबुक, हे सोशल मीडिया तुम्हाला काय देतो, तुम्ही त्यातून काय घेता, चांगलं पण तिकडेच आहे आणि वाईट पण तिकडेच आहे, तुम्ही काय घेता.
आणि म्हणून सोशल मीडिया या नियमामध्ये, पाचव्या नियमामध्ये व्यसनमुक्तीच्या, सुखी राहण्याच्या, आनंदी राहण्याच्या, डिप्रेशन टेन्शनमधून मुक्त होण्याच्या या नियमामध्ये तुम्हाला सोशल मीडियाशी अलिप्त राहावं लागेल 21 दिवस. ज्यांचे क्लास आहे, जे MPSC UPSC करतात, जे क्लासेस करतात, त्यांना यूट्यूब ते चालवू शकता, परंतु इंस्टाग्राम आणि फेसबुक ह्या दोन गोष्टी तुम्हाला बंद करावं लागेल. स्क्रोलिंग जे आहे, स्क्रीनिंग जे आहे, स्क्रीन जे आपण करतो आप आप आप, ते तुम्हाला बंद करावं लागेल, कारण की याचे खूप मोठे दुष्परिणाम आहेत मित्रांनो. सोशल मीडियावर प्रत्येक व्यक्ती जो रिकामटेकडा आहे, जो सोशल मीडियावर जे ॲडिक्टेड आहे, तो 3 तास कमीत कमी सोशल मीडियावरती स्क्रोल करतो. मी माझा स्वतःचा टायमिंग सेट केलेला आहे. आता माझं काम सोशल मीडियावर आहे. मी इंस्टाग्रामला माझे जवळपास 1 लाख 1.5 लाख सबस्क्रायबर आहे आणि फेसबुकला पण बरेचसे माझे फॉलोअर्स आहेत, इंस्टाग्रामला 1.5 लाख फॉलोअर आहेत. तर माझं काम आहे रिप्लाय देणं, व्हिडिओ तयार करणे, लोकांना चांगला कंटेंट. मी फिजिकल फिटनेसचा कंटेंट देतो, मी बुद्ध पूजेचा, धम्मदेशनेचा, व्यसनातून मुक्तीचा कंटेंट देत असतो. मी सातत्याने व्यवसाय करा, शिक्षण घ्या, व्यसनातून मुक्त राहा, फिजिकल फिटनेस, सकाळी उठा, व्यायाम करा, हा कंटेंट देत असतो. त्यामुळे माझं काम असतं. पण तरीसुद्धा मी 10 मिनिटाचा फक्त टायमिंग लावला आहे. इंस्टाग्रामला आतमध्ये असतं बघा सेटिंग, त्याच्यामध्ये 10 मिनिटच फक्त बघायचं आणि नंतर बंद करायचं. हा टायमिंग मी स्वतः सेट केलेला आहे. जे इम्पॉर्टंट रिप्लायस असतात प्रोग्रामचे, म्हणते आपण कुठे आहात, कारण ज्याला आता मी सध्या आलेलो आहे, कुठे आलात, काय आलात, तर त्याचे रिप्लाय मी देत असतो 10 मिनिटामध्ये पटकन आणि लगेच मोबाईल बंद करतो. मला सुद्धा ते ॲडिक्शन होऊ लागलेलं आहे हळूहळू. आणि म्हणून त्या ॲडिक्शनमधून मुक्त होण्यासाठी पहिले तर तुम्हाला समजायला पाहिजे की तुम्ही ॲडिक्टेड होत आहात. तुम्हाला सोडायची इच्छा पाहिजे. म्हणते जे मला हे गायछाप सोडायचे, मला पुडी सोडायची, मला खर्रा सोडायचा आहे, मला दारू सिगरेट सोडायचे, मला हे पॉर्न बघणं सोडायचे, मला हस्तमैथून सोडायचं आहे, मला हे मास्टरबेशन सोडायचे. तुमची इच्छा पाहिजे पहिले. तुमची इच्छा असेल तर सगळं होऊ शकते. नाहीतर या जगाचा मायकेलाल जरी कोणी आला ना, म्हणजे ते फिडेल कॅस्ट्रो म्हणा किंवा तुमचा कोणी एखादा तो नाही का सिगमंड फ्राइंड, मानव वंशशास्त्रज्ञ सिगमंड फ्राइंड किंवा जगातला मोटिवेटर डेव्हिड गॉगिन्स, ज्याचे मी मोटिवेशन घेतो, डेव्हिड गॉगिन्स असेल किंवा तुमचा अक्षय कुमार असेल किंवा टायगर श्रॉफ, विद्युत जामवाल, हे कोणीही जरी आणले, ब्रॉक, रॉक लेसनर, कोणीही जरी आणले, मेरी कॉम, तरी मात्र काय आपलं ॲडिक्शन सुटत नाही. तुमच्या मनावरती तुम्हाला वाटलं पाहिजे की मला हे बदलायचं आहे. मला वाटलं 2023मध्ये मी व्यायाम करत नव्हतो, एक्सरसाइज बंद केली. मी लहानपणापासून व्यायामाचा शौकीन, पण काही कारणामुळे डिप्रेशन, टेन्शन, एन्झायटीमुळे मी व्यायाम थांबवलेला. ऑलमोस्ट मी जवळपास 1 वर्ष व्यायाम केला नाही. त्याच्यामुळे माझं शरीर वाढलं, चरबी वाढली, बऱ्याचशा गोष्टी वाढल्या आणि माझं वजन 75 किलो झालं. मला काही करता येईना. अक्षरशः जेवण केलेलं मला वॉमिटिंग, उलट्या होऊ लागल्या, म्हणजे अजीर्ण होऊ लागला अक्षरशः. एवढं जेवायचं मी, सगळ्या गोष्टी अनहेल्दी डाईट होता तो. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या मी बंद केल्या. आणि म्हणून सोशल मीडिया तुम्हाला ह्या 5व्या नियमामध्ये बंद करायचं आहे. याचे खूप सारे दुष्परिणाम मित्रांनो तुम्हाला दिसत आहेत.